श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. झालं का जेवण? नाही, जेवण जेवण नाही झालं. सकाळचा नाश्ता झालाय. हाय ताई, हाय अनिल भाऊ, हाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. काय बाय ताई, बाय बाय बाय. लगेच आले, काम आहे का चालू? चालते चालते, काही हरकत नाही. कुठून आहात आपण? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी, कर्नाटकहून बोलत आहे. तसे आमचे गाव जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मिस्टर इकडे जॉब करतात, त्यासाठी कर्नाटकहून आहेत. सध्या कर्नाटकहून बोलत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कुठून आहात आपण? आपण कुठून आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. काय नाही नाही जॉबसाठी आहे इकडं, जॉबसाठी आहे. मिस्टर इकडं जॉब करतात. आपण कुठून आहात? मिस्टरचा जॉब लाईक धन्यवाद लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. हाय, लाईक केलं, धन्यवाद. राजू भाऊ नमस्कार. ताई तुमचं नाव नाही आठवणीत राहिलं माझं. नमस्कार, बाय. अहिल्यानगरवरून, अहिल्यानगरवरून आहे का? धन्यवाद, भरपूर लांबून बघताय. अहिल्यानगरमध्ये कुठे? अहिल्यानगरमध्ये कुठून आहात? नमस्कार राजूभाऊ. राजूभाऊ तुम्हाला नमस्कार घालताय ताई.
पराग ताई तुम्हाला नमस्कार घालताय. अनिल भाऊ नमस्कार. अनिल भाऊंनाही नमस्कार घालताय ताई. ताई तुम्हालाही नमस्कार. तुमचे व्हिडिओ बी खूप छान असतात. ताई तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. ताई झाले, धन्यवाद ताई. ताई झाले का नाश्ता वगैरे झाला का ताई तुमचा? पराग ताई नाश्ता वगैरे झाला का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात आमचे, नक्की जाऊन बघा. नमस्कार. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक डन. धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे ashwini somoshi या चॅनलला नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ बघत असताना कसे वाटतात तेही सांगा. तुमचे व्हिडिओ खूप छान आहे. धन्यवाद. धन्यवाद. बघत असता धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ तुम्हालाही. तीन लाईक होत आहे. धन्यवाद धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. शॉर्ट व्हिडिओ हो का? चालते चालते. बघितलं का तुम्ही? धन्यवाद. धन्यवाद दादा.
असाच सपोर्ट करत राहा. अहिल्यानगरवरून कुठून आहात तुम्ही? कारण की माझे माहेरी सुद्धा तिकडलेच आहे, अहिल्यानगर साईडचेच. अहिल्यानगर साईडचेच माझं माहेर आहे, त्याच साईडला आहे. झाले का सर्वांचे जेवण वगैरे? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनल खूप Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. जे काम चालू आहे. धन्यवाद सर्वांचे लाईव्हला आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नवीन असाल तर लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा.
बाय सर्वांना, पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा. बाय सर्वांना.